तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.
प्रभाग क्रमांक तीनमध्ये मी आमच्या शिवसेना उमेदवार म्हणजे शिवसेनेकडून आमची उमेदवारी, आमचा पॅनल आहे. पण मी मगाशी काय झालं, मला पारिजात चौकातून फोन आला की इथं पैसे वाटू राहिले. तर मी तिथं गेलो असता बघितलं तर मी तीन वेळेस तोफखाना पोलीस स्टेशनला फोन केला. एक घंटा मी तिथे थांबलो पण कोणीही आलं नाही. त्यानंतर मी बघितलं की हे कार्ड एक जण खिशातून काढून प्रत्येकाला वाटत होता. तर मी त्याच्या खिशावर हात घातला आणि ते एवढे भेटेल तेवढे कार्ड काढले, पण तो पकडायच्या आधीच तो पळून गेला. मी मस्त त्याची गचंडी धरली, ते सुटकला त्याच्यातून. तर हे कार्ड मला एवढे भेटले आणि एवढं होऊन बी आम्ही ज्यावेळेस आतमध्ये निवडणूक अधिकाऱ्याकडे गेलो तिथं तर ते नव्हते. ते म्हणले हे आमचं काम नाही, हे पोलिसांचं आहे. तर आम्ही दोन जणांचं कार्ड तिथंच लगेच अजून पकडलं. तर त्याच्यामध्ये काय झालं, ते त्यांचं कार्ड घेतलं आणि त्यांना विचारलं की बाबा तुम्ही कुठं राहता. त्यांना पत्तासुद्धा माहिती नाही त्या कार्डवरचा कुठं राहायचा. त्यांना पोलिसांनी आता नेलं आहे. जर ही पोलिसांनी कारवाई नाही केली आणि निवडणूक अधिकाऱ्याला माझं म्हणणं आहे आणि नगरकारांना माझं म्हणणं आहे की तुम्ही लोकशाहीच्या विरोधात हे जे लोक कामं करतात ह्यांच्या विरोधात झटून तुम्ही इथं जे इमानदार लोक आहेत त्यांना निवडून द्या, नाही तर आपल्या नगरचं वाटोळच होणार आहे आणि वाटोळच चालू आहे. दादागिरी क्षेत्र हे संपणार नाही आणि यांचे हे जोपर्यंत क्लिअर होत नाही तोपर्यंत तुम्हाला सगळ्यांना माझ्या हातवरून विनंती आहे नगरकारांना की काही करा पण ही दादागिरी थांबवा. हे बघा, हे सगळे एवढे कार्ड आहेत आणि त्याच्या खिशात अजून एवढे कार्ड होते. हे सकाळपासून चाललेलं होतं. निवडणूक अधिकाऱ्याला आमचं एक विनंती राहील की सकाळपासून ह्या अशा कार्डवर जेवढे जेवढे मतदान झालेले ते सगळे कॅन्सल करून री इलेक्शन घ्यावा. नाही घेतलं तर आम्ही समजू हे सगळं प्रशासन मॅनेज आहे आणि आम्ही ह्यानंतर परत इलेक्शन म्हणून खेळणार नाही. लोकांना दादागिरी करणारे लोक पाहिजे असतील तर हे लोकांनी मान्य करावं की कोण पाहिजे.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न आणि अठ्ठ्याण्णव नऊशे दोन एकसष्ट दोनशे बहात्तर.